सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
अग ग ग ग ग ग ग अग ग ग ग ग देवा रे देवा, काय मी करू, कुणाला सांगू? भया भया भया, काका हो काका, अरे विंचू चावला रे, विंचू चावला रे, विंचू चावला. हो महाराज महाराज, काय झालं काय काय की काम क्रोध विंचू चावला, तमघाम अंगाशी आला, त्याने माझा प्राण चालला. अरे विंचू चावला महाराज, अरे विंचू चावला.
महाराज, महाराज,
अग ग ग ग ग ग ग ग अग ग ग ग ग देवा रे देवा, काय मी करू, कुणाला सांगू? काका हो काका, भया भया भया, अरे विंचू चावला रे, विंचू चावला रे, विंचू चावला. हो मनुष्य इंगळी अति दारुण.
हा हा दारू ना.
ए दारूचा इथे काय संबंध? मनुष्य इंगळी अति दारुण. दारुण म्हणजे भयंकर. भयंकर म्हणजे तो अभ्यंकर का? अभ्यंकरचाही संबंध नाही. भयंकर नव्हे, अभ्यंकर म्हणजे खूप भयंकर. आणि खूप भयंकर म्हणजे मांदाळ भयंकर. आणि मांदाळ भयंकर म्हणजे तुझा दात पडल्यावर जेवढा त्रास होईल तेवढा भयंकर.
बापरे.
मनुष्य इंगळी अति दारुण, मजनांगा मारिला तिन. तीन म्हणजे त्या खालच्या इथल्या गंगीनं. ए गंगीचा इथे काय संबंध? मग त्या रंगीनं. कुणाचाही इथे संबंध नाही. तिनं म्हणजे त्या इंगळीनं. महाराज इंगळी म्हणजे मोठा विंचू. अंदाजे केवढा विंचू? तुझ्या एवढा. अग ग ग ग ग ग अग ग ग ग ग देवा रे देवा, काय मी करू, कुणाला सांगू? काका हो काका, भया भया भया, अरे विंचू चावला रे,
चावला रे विंचू चावला हो.
या विंचवाला उतारा, गंडा दोरा आरती पंचारती दुपारती संत्री मंत्री वाजंत्री कसलाही उतारा चालत नाही. या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा, तंबाखू आणि चुना खायचं मागे.
ना खायचं मागे सारा.
या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा. तमोगुण म्हणजे काय? तमोगुण म्हणजे गर्वाने जर छातीचा फुगा फुगला असेल तर पिन लावून थोडीशी हवा कमी करा.
मी मारते पिन.
या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा, सत्वगुण लावा अंगारा आणि विंचू गजी उतरे धरधरा. अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अग ग ग ग ग ग ग, अग ग ग ग ग, देवा रे देवा, काय मी करू, कुणाला सांगू, काका हो काका, अयो मयो मयो, अरे विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला हो.
महाराज महाराज, विंचू चावला विंचू चावला विंचू चावला विंचू चावला विंचू चावला विंचू चावला हो.
सत्य उतारा येऊन, सत्य उतारा येऊन अवघा सारीला तमोगुण, किंचित राहिली फुन फुन,
आला का? बरं झालं. अजून राहिली का फोन फोन?
आता नाही शांत केली जनार्दने. बोला पुंडलिक वरदा हार विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
हा. जय.